रसिक हो, नमस्कार. मी सुलभा नंदकुमार जोशी, जालान नगर, छत्रपती संभाजीनगर. आज एक विठ्ठलाचे भजन सादर करीत आहे. कारे देवा उशीर लावियेला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. कारे देवा उशीर लावियेला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. तुझ्यासाठी सोडिले घरदार, सोडिला संसार, जीव वेडा झाला. तुझ्यासाठी सोडिले घरदार, सोडिला संसार, जीव वेडा झाला. कारे देवा उशीर लावियेला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. कारे देवा उशीर लावियेला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. तुझ्यासाठी होईल भिकारी, करीन तुझी वारी, जीव वेडा झाला. तुझ्यासाठी होईन भिकारी, करीन तुझी वारी, जीव वेडा झाला. कारे देवा उशीर लावियेला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. कारे देवा उशीर लावियेला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. तुझ्यासाठी राहीन उपवाशी, करीन एकादशी, जीव वेडा झाला. तुझ्यासाठी राहीन उपवाशी, करीन एकादशी, जीव वेडा झाला. कारे देवा उशीर लावियेला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. कारे देवा उशीर लावियेला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. जनी म्हणे होईन मी दाशी, राहीन पायापाशी, जीव वेडा झाला. जनी म्हणे होईन मी दाशी, राहीन पायापाशी, जीव वेडा झाला. कारे देवा उशीर लावियेला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. कारे देवा उशीर लावियेला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. तुझ्यासाठी जीव वेडा झाला. तुझ्यासाठी जीव वेडा झाला. पंढरीनाथ भगवान की जय. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा गोविंदा. सद्गुरु माई महाराज की जय.